आल्यात आणि तुम्ही काय करताय घरी? असं भेटतं आरक्षण? अरे दाखवलं ना आता मराठा समाजानं ताकद काय असते. तुम्हाला थोडा पण स्वाभिमान नाहीये का? 70 वर्ष झालो आपण फक्त डी चा आर करू शकत नाही खाके साहेब. तुम्ही वन वन फिरताय, रातभर फिरताय, गोपीचंद पडळकर असतील, जानकर साहेब असतील, हाके साहेब असतील, कितीतरी आपले धनगर समाजाचे लढवय्ये नेते, ढाणे वाघ. अरे त्यांची जर ताकद वाढवली तर नाही का आपल्याला चांगले दिवस येणार? हा मनाला कधी प्रश्न विचारणार आहात की नाही? एवढीशी ताकद, आणि जर एवढी ताकद तुम्हाला दाखवायची असेल तर माझ्या मनात आता प्रश्न येतोय, 9 दिवस कसे बसे काढले, आता इथनं पुढे आम्ही आमरण उपोषण करायचं का नाही सांगा तुम्ही, हा का नाही? जोरात सांगा, हा का नाही? कारण की तुम्ही जो उत्तर देणार आहे त्याच्यावर डिपेंड आहे इथलं आमरण उपोषण चालणार आहे का नाही चालणार आहे. कारण की प्रशासन तर आमच्याकडे लक्ष देत नाही, राजकारणी लोक आमच्याकडे लक्ष देत नाही. 9 दिवसात एकही पुढारी इथं आला नाही. एवढी तुमची दयनीय अवस्था. एकही आमदार इथं आला नाही, एकही खासदार इथं आला नाही. कारण की त्यांना माहिती मांडवात फक्त 3 कुत्री बसल्यात आणि ती कुत्री आम्हाला काम धंदे नाहीत. अरे सुधराया, माझ्यासारखा आर्किटेक्ट शिकलेला मुलगा ज्याचं स्वतःच ऑफिस आहे, गाडी आहे, घर आहे, सगळं आहे, जर 4 महिन्यापर्यंत स्टडी करतो आणि त्याला या धनगर आरक्षणाची मेख समजते आणि डायरेक्ट 4 महिने झाले मी घरी नाही, आहे का घरी? आणि इथं जे आले ना त्यांच्यासाठी ना जेवढ्या टाळ्या वाजवाल तेवढ्या कमी इथं. का माहितीये का? कारण की ह्यांना बीके कोकरेच्या नंतर जो खंबाटकी घाट अडवला ना 6 तास, त्या रणरागिणी इथं बसल्यात. अरे जर ह्या करू शकतात तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? राग का येत नाहीये? काय प्रॉब्लेम आहे मला सांगा. आणि जर आपलं असंच चालणार आहे, समजू शकतो की 70 वर्षाची लढाई आहे, लोक थकलेत. का थकलेत? तर कोणतरी येतोय काहीतरी सांगतोय, त्याचं टुमणं आपण वाजवतोय 10-15 वर्ष, परत दुसरा येतोय त्याचं 10-15 वर्ष, आणि आता मी आलोय.